श्रोते हो नमस्कार. आपल्या मनात लहान थोर प्रत्येकाविषयी आदरभाव असायलाच हवा. आपलं बोलणं वागणं यामधून आपले स्वभाव वैशिष्ट्य लक्षात येतात. समोरच्या व्यक्तीला आतून मनापासून आदर देण्याचा प्रयत्न प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. अनेकदा आपल्याला समोरच्या व्यक्तीची मतं खटकतात, आवडत नाहीत. मग अशा वेळी आपल्याकडून नाराजी व्यक्त केली जाते, कधी बोलण्यातून तर कधी वागण्यातून, अगदी अबोला धरून सुद्धा आपण नाराजी व्यक्त करतो. आणि म्हणून मुलांनी प्रत्येकाचं आपापलं मत हे ठेवावं आणि प्रत्येकाला मत असतंच आणि ते आपल्याला आवडेलच असं नसतं किंवा समोरच्याला आवडेलच असंही नसतं, पण त्या व्यक्तीबद्दल मात्र आपल्या मनात आकस येता कामा नये. वैरभाव कधीच नको. त्या मुद्द्यापुरता तो विषय तिथेच सोडून द्यावा. प्रत्येकाने एकमेकाचा आदर करणं गरजेचं आहे. मान राखावा, कौटुंबिक सामाजिक ऐक्य वाढवावं यामधूनच.